यांनी माहिती दिली. पुण्यामध्ये ते बोलत होते. पुणे जिल्हा नियोजन आढावा बैठक झाली. लॉकडाऊन नंतरची पहिलीच बैठक होती आणि बैठकीत नेमके कोणकोणते मुद्दे चर्चेत होते या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि बैठकीतल्या मुद्द्यांविषयी ते आता माहिती देत होते. पुढची बातमी आपण बघणार आहोत. ओबीसींची जनगणना होणं महत्त्वाचं आहे असं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. त्याचबरोबर धनंजय मुंडे प्रकरण अत्यंत संवेदनशील आहे आणि अशा प्रकरणांचा मी अस्त्र म्हणून वापर करणार नाही आणि यावर अधिक व्यक्त होणार नाही असं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. आणि त्याचबरोबर धनंजय मुंडे प्रकरणावर अधिक भाष्य करणं पंकजा मुंडे यांनी टाळलेलं आहे.
राज्यातील विविध घडामोडींवर बोलण्यासाठी माझ्यासोबत राज्याच्या माजी मंत्री आणि राष्ट्रीय भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे आहेत. ते दुसरं ओबीसी जनगणनेचा विषय आता जोर धरू लागलेला आहे, त्याबद्दल तुम्ही काय म्हणणार आहात? किती
ओबीसीचा विषय आधीपासूनच अस्तित्वात आहे, तो आधीपासूनच जोरात आहे. आता जनगणना आता समोर येऊन ठेपलेली आहे आणि ही जनगणना होत असताना आता ओबीसींना जसं अपेक्षित आहे तसं जनगणना ही ओबीसींची व्हावी, जातीनिहाय व्हावी याच्यासाठी, कारण ओबीसी त्याच्याशिवाय <clears throat> जातीनिहाय संख्या समोर येणार नाही.
ते विषय थोडा संवेदनशील प्रश्न आहे. आपल्याला माहिती आहे धनंजय मुंडेंवर जे आरोप झाले होते. प्रश्न याच्यासाठी विचारतो की महाराष्ट्राची ही संस्कृती नाही, कारण त्या मुलींनी नंतर अर्जही मागे घेतलेला आहे, यावर तुम्ही काय विचार?
पण याच्यावर मी व्यक्त झाले नाही आणि आताही मला फार व्यक्त व्हायची इच्छा नाही. त्याच्या डिटेलमध्ये बोलण्यासाठी मी ना यंत्रणा आहे जी त्याचा तपास करते, त्यामुळे मी त्याच्यावर टिप्पणी आत्ता करणं योग्य नाही. फक्त मी एक सांगते की कोणी ही गोष्ट जी माझ्यासमोर आली ती कुठल्याही दृष्टीने, तात्विक, सैद्धांतिकदृष्ट्या, नैतिकदृष्ट्या आणि कायदेशीरदृष्ट्या समर्थनीय नाही.
ते तुम्ही राजकीय तुमच्या दोघांचे विचार वेगवेगळे आहेत, पण ज्यावेळेस संकट मुंडे घराण्यावर येतं त्यावेळेस आम्ही तुम्हाला दोघांनाही हळवे होताना बघितले, त्यामुळे हा प्रश्न विचारला.
तो प्रश्न हळवेपणाचा फार पब्लिक करण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं. आम्ही पब्लिक लाईफमध्ये आहोत आणि कुटुंब वेगळं आहे आणि पब्लिक लाईफ वेगळं आहे. तर मी तर प्रेम, एक स्त्री आहे, भावावर प्रेम करण्याच्या संस्कृतीत वाढले, म्हणजे वडिलांवर, सगळ्या माझ्या नातेवाईकांवर प्रेम केलं. जेव्हा जेव्हा कोणालाही गरज असेल मी त्याच्या पाठीशी. पण शेवटी माणूस जेव्हा परिवाराच्या पलीकडे जातो तेव्हाच तो राजकारणामध्ये पाऊल ठेवत असतो आणि त्याला त्याचे सिद्धांत सोडून राजकारण करणं अयोग्य आहे. आणि त्यामुळे मला वाटतं मी एखादी पोलीस अधिकारी असते आणि माझ्यासमोर एखादा प्रश्नचिन्ह निर्माण झालं असतं तर मला योग्य निर्णय घेणं हेच माझं कर्तव्य आहे. ती शपथ आपण खाल्लेली आहे राजकारणात असताना. त्यामुळे ह्याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारचा ह्याला अस्त्र म्हणून वापरू इच्छित नाही. ह्याला योग्य तपास यंत्रणा तपास करतील आणि काय ते होईल.
निश्चित धन्यवाद ताई. आपण बघितलं विविध विषयावर पंकजाताई मुंडे यांनी सविस्तर उत्तरं दिली. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Aurangabad.
आणि पुढची बातमी आपण बघणार आहोत. भंडाऱ्याची घटना अत्यंत भयानक आहे आणि 10 बालकं प्राणाला मुकली, पण सरकार मात्र असंवेदनशील असल्याचा घणाघात आज देवेंद्र फडणवीसांनी केलाय. आम्ही सरकारला स्वस्थ बसू देणार नाही अशा शब्दात फडणवीसांनी सरकारला धारेवर धरलंय. भंडाऱ्यात फडणवीसांच्या नेतृत्वात आज मोर्चा काढण्यात आला होता. दरम्यान शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि वीज बिलही कमी करण्याची मागणी यावेळी फडणवीसांनी केली. आपण बघतोय भंडाऱ्यामध्ये नुकतीच जी घटना झाली होती, ज्यात 10 लहान बालकांचा होरपळून मृत्यू ओढवलेला होता आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात म्हणजे खरं तर कठोर कारवाई होईल असं म्हटलं जात होतं, तशी मागणी देखील केली जात होती, पण तसं झालं नव्हतं. निलंबनाची कारवाई करण्यात आली होती, पण सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला जात नव्हता. मुख्यमंत्री देखील तिथे आले होते आणि तेव्हा देखील ही मागणी लावून धरण्यात आली होती आणि यानंतर भाजपनं आज याच संदर्भात ही मागणी करण्यासाठी हा मोर्चा काढला होता. आणि यानंतर आपण ब्रेक घेणार आहोत, पण ब्रेकवर जाताना आपण बघणार आहोत हार्पिक आणि न्यूज 18ची फ्लॅगशिप मोहीम मिशन पाणीच्या एका महत्त्वाच्या टप्प्यावर आपण पोहोचलोय. उद्या म्हणजे 26 जानेवारीला होणाऱ्या वॉटरथॉनसाठी आम्हाला देशाच्या कानाकोपऱ्यातून सहयोग मिळतोय. एक झलक बघूयात.
स्वच्छता और पानी.
We pledge to use water consciously every time, every day, and encourage others in our community to do the same.
I would like to contribute to water conservation by adopting measures like fixing leaky taps, borewell rejuvenation, and using the wastewater from the kitchen to irrigate the plants.
Wake up India, whoever you are, wherever you are, water is a human right. Go save it for the generations to come.
हमको बचानी है ये जिंदगानी.